Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण आतापर्यंत नेमण्यात आलेल्या चार राज्य मागासवर्गीय कमिशननं आणि दोन केंद्रीय कमिशननं आणि आता सर्वोच्च न्यायालयानं मराठा समाज दोन्ही कसोटीत बसत नाही असं निदर्शनात आणून दिलेलं आहे. त्यामुळे हे दुःखद असले तरी हे खरे आहे. हे मराठा युवकांनी समजून घेतलं पाहिजे. हे मांडत असताना मराठा समाज आर्थिक मागासलेला आहे ह्याविषयी दुमत नाही. मराठा समाज गरीब असल्यामुळे सामाजिक मागासलेपणातून आरक्षण घेऊ शकत नाही. त्यामुळे मराठा समाज आर्थिक मागासवर्गीयांसाठी असलेल्या दहा टक्क्यात आपले वेगळे आरक्षण लागू शकतो मागू शकतो वा आर्थिक आरक्षण दहा टक्केपासून पंचवीस टक्के करण्याचं संविधान संशोधन करून आपला वाढीव हिस्सा मागू शकतो. हाच आज मितीस लोकसंख्यानिहाय आरक्षण मिळविण्याचा दुसरा उपाय आहे. इंदिरा सहानी केसमध्ये सर्वोच्च न्यायालयानं ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण दिले आणि संपूर्ण सत्तावीस टक्के आरक्षणाला क्रिमी लेअर लावला. मग हाच हाच न्याय संपूर्ण खुल्या वर्गाच्या जागासाठी का नाही? कमीत कमी खुल्या वर्गातील पन्नासपैकी पंचवीस टक्के आरक्षण गरिबांसाठी का नाही? आणि ओबीसी वर्गाच्या केंद्रीय स्तरावर आज मितीस फक्त बारा ते तेरा टक्के प्रथम व द्वितीय श्रेणी जागा भरल्या आहेत. मंडल आयोग लागू झाल्यानंतर तीस वर्षानंतरही स्थिती आहे. मग येथे संपूर्ण सत्तावीस टक्के जागांसाठी क्रिमी लेअर का? चौदा टक्के जागा क्रिमी लेअरमध्ये आणि उर्वरित तेरा टक्के सर्व ओबीसींसाठी खुल्या के केल्यास ओबीसी सत्तावीस टक्केपर्यंत पोहोचू शकतील. ह्या सर्वांवर उपाय म्हणजे नच्चीपन रिपोर्ट लागू करणे हा आहे. हे आधीच मी मांडले आहे. नच्चीपन रिपोर्टच्या चार महत्त्वाच्या शिफारशी खालीलप्रमाणे: आरक्षणास असलेली पन्नास टक्के मर्यादा हटविण्यात यावी, ओबीसी वर्गाचा क्रिमीलेअर हटविण्यात यावा, ओबीसींना पदोन्नती आरक्षण देण्यात यावे. सर्वच क्षेत्रात अगदी सुपर स्पेशलायझेशन क्षेत्रात ही आरक्षण असावे. मराठा आरक्षणाचे समर्थन करणारे अन्य काही अभ्यासक काही शेकडो वर्ष मागे जाऊन मारता हे शूर होते आणि म्हणून ते ओबीसी आहेत असा निष्कर्ष काढतात. आता त्यांनी पाऊल मराठा बे बेतले पाहिजे की त्या सर्व गोष्टी आता इतिहास झालेल्या आहेत. शाहू महाराजांना सामावून राज्यात मराठ्यांना आरक्षण दिले होते, हा इतिहास खरा आहे. परंतु जातीच्या कोल्हापूर मराठ्यांवर असल्यामुळे त्यांनी त्याचा लाभ जास्त घेतला आणि त्यामुळे तो समाज सामाजिक मागासलेला राहिला नाही. एव्हाना महाराष्ट्राचे मराठा नेतृत्व हे जास्त करून पश्चिम महाराष्ट्रातूनच नव्हे येते, हा शाहू महाराजांच्या आरक्षण धोरणाचाच विजय आहे. पण आजमिती स संवैधानिक पण आजमिती संविधानिक व्यवस्थेत आम्हा सर्वांची ओळख भारतीय नागरिक आहे. भूतकाळातील चुकांची बारक्षण धोरणाद्वारे दुरुस्ती करण्यासाठी संविधानिक पद्धतीने आलेले कमिशनचे रिपोर्ट आम्ही म मोजून घेतले पाहिजे. मागासवर्गीय आयोगास फक्त आरक्षणात जाती टाकण्याचे नव्हे तरच जाती काढण्याचे अधिकार सुद्धा आहे. त्यामुळे प्रत्येक दहा वर्षात जातीय जनगणना की पाहिजे, जेणेकरून आयोग जाती अंतर्भूत करणे व जाती आरक्षणातून बाहेर काढणे काम चोख करू शकतील आणि तो एक दिवस येईल की या देशात एकही जात ननात नसेल आणि भारतीय संविधानास अभिप्रेत सामाजिक समानता देशात निर्माण असे क्रमशः भाग नऊ.